ॲडव्होकेट चंद्रकांत बेगले, सातारा. नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा जे आयोजक आहेत, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी शाखाचा मी कार्याध्यक्ष आहे. या संमेलनाने साधारण एक तारखेपासून संमेलन चालू झालेलं आहे. या संमेलनाचे जे कार्याध्यक्ष आहेत विनोद सूर्यनारायण कुलकर्णी यांच्यावर एका व्यक्तीने बाराच्या सुमारास काळं द्रव्य त्यांच्या डो तोंडात डोळ्यात टाकून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्या प्राणघातक हल्ला झाल्यानंतर त्यांना श्वासोच्छ्वासाला थोडासा त्रास झाला. त्यानंतर ते उपचारासाठी गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांच्यावर उपस्थित असलेले तुषार महामुलकर यांना घेऊन आम्ही इथं शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये त्या त्या इसमाविरुद्ध तक्रार देण्यासाठी आलेलो आहोत. त्या व्यक्तीचं नाव पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर संदीप वामन जाधव असं समजलं. तो तांदूळवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील आहे आणि त्याच्यावर कडक काय कायदेशीर कारवाई व्हावी अशी विनंती या ठिकाणी आम्ही केलेली आहे. त्याच्याबरोबर इतरही साथीदार, त्याचा कोणतरी करता करविता ज्याच्या ज्याला मराठी साहित्य आणि संस्कृती वाढू नये अशा हेतूने हल्ले करायचा कट केला असं आमचं म्हणणं आहे. त्याच्या त्यामुळं त्याच्याविरुद्ध कडक कारवाई व्हावी अशी साहित्य संमेलन आयोजकाच्या वतीने आमची विनंती आहे.
अ, काही माध्यमांमध्ये धारदार शस्त्र, कोयता असं वापरलं गेला, त्या ठिकाणी आणला होता, खुनी हल्ला झाला असं देखील सा- सांगितलं जातं. नक्की काय सांगाल, त्या ठिकाणी काय होतं?
त्यांच्यावर खून प्राणघातक हल्ला तर झालाच, पण तो प्राणघातक हल्ला ही काळं द्रव पावडर एक काळ्या प्रकारची होती, ज्याच्यामुळे त्यांना श्वासोच्छ्वासाला ताप झाला. त्यांच्या डोळ्यात तोंडात गेल्यामुळे तो प्राणघातक हल्ला होता. त्याच्या हातातलं हत्यार काय आम्हाला दिसलं नाही, पण त्याच्याबरोबर इतर साथीदार होते असा आम्हाला संशय आहे.
अ, आता एकूण किती लोकांना ताब्यात घेतलेली माहिती तुम्हाला पोलिसांनी दिली आहे?
आता एकच व्यक्ती ताब्यात घेतलेला आहे, त्याचं संदीप जाधव नाव आहे असं पोलिसांनी आम्हाला माहिती दिली. आता आम्ही एफ आय आर दिल्यानंतर चौकशी सुरू होईल आणि त्या अनुषंगाने त्याचा प्रोग्रेस त्या पद्धतीने होईल.
अ, ज्यावेळेला घटना घडली त्यावेळेला पोलीस त्या ठिकाणी उपस्थित होते का?
नाही, ही ही घटना घडली प्रकाशन कट्टा, जो साहित्य संमेलनाचं एक व्यासपीठ असतं जिथं पुस्तक प्रकाशन केलं जातं, तर त्या प्रकाशन कट्ट्याच्या तिथं व्यासपीठावरून खाली उतरताना झालं, त्यामुळे तिथं त्या ठिकाणी पोलीस वगैरे नव्हते, पण पोलिसांनी लगेच त्याला त्यानंतर ताब्यात घेतलेलं आहे.
अ, ज्यावेळेला त्यांनी काही अ, हा प्रकार सगळा केला त्यावेळेला काही घोषणा वगैरे त्यांनी काही केलेलं आहेत का तिथं?
हा, त्यांनी घोषणा अशी केली की साहित्य संमेलन मी होऊन देणार नाही आणि विनोद कुलकर्णींना मारा, मी जीव मारणार, घ्या रे जीव ह्यांचा, असे त्यांनी वाक्य जीव घेणे म्हणजे एखाद्याचा जीव घेण्याच्या उद्देशाने जी वाक्य उच्चारावं लागतात ती त्यांनी उच्चारली.
अ, एवढं मोठं सगळं संमेलन आहे तर तिथं सी सी टी व्हीची यंत्रणा जी आहे त्या सी सी टी व्हीमध्ये सगळं दिसून येईल की बाबा कोण होतं किंवा काही, ते त्याची काही पडताळणी आपण केली आहे का?
नाही, त्या व्यासपीठात जिथं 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 व्यासपीठ आहेत आतमध्ये, त्या व्यासपीठामध्ये सी सी टी व्हीची काही सोय नाही आहे. जी सी सी टी व्ही असतील ती स्टेडियमच्या बाहेर आहे, जे मूळ क्रीडा संकुलाचेच आहेत, पण जिथं कार्यक्रम चालू होता त्या ठिकाणी सीसीटीव्ही काही नव्हता.
मग त्यांनी सीसीटीव्ही नाही आहेत ही रेकी अगोदर केली आणि त्या ठिकाणी जाणून बुजून तो हल्ला केला का असं म्हणायचं?
हां, आम्हाला असं कळतंय बऱ्याच ठिकाणी की तो विचारत येत होता प्रत्येकांना. आमच्या स्वागत कक्षातही त्यांनी अमर बेंद्रेंना विचारलं की विनोद कुलकर्णी मला कुठे भेटतील, असं त्यांनी अमर बेंद्रेंना विचारलं आणि तो तो त्यांचा शोधच घेत होता आणि ते त्यांनी पूर्ण त्याचा त्याची काळजी घेतली की सीसीटीव्ही त्या ठिकाणी नाही आहे, पोलीस यंत्रणा पोलिसांचं कोण तिथं सिक्युरिटीचा नाही आहे, ही काळजी घेऊन त्यांनी त्या ठिकाणी हल्ला केला. पण त्या ठिकाणी तुषार मामुलकर होते, इथंही दो दोन चार जण तिथं ज्यांनी बघितली ही घटना ती लोक त्या ठिकाणी होती. बरीचशी लोकांनी जे साहित्यिक आहे त्या लोकांनी पण हे पाहिलेलं आहे, त्या ठिकाणी उपस्थित असलेले प्रकाशक.
कोयता सदृश काही व- वस्तू ज्या आहेत, धारदार शस्त्र तुम्ही म्हणजे पाहिले का किंवा ज- पोलिसांनी जप्त केलेले का?
नाही, काय झालं त्यावेळेस त्यांच्यावर हल्ला झाला त्यावेळेस जाऊन मामुलकर तिथं होते तर त्यांच्या डोळ्यात ते गेलं, त्यांनी मान मान वळवली, त्यांनी पहिला प्रयत्न त्यांना काय झालंय का बघायचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याच्या हातात जे हत्यार होतं का नव्हतं म्हणजे त्या दृष्टीने त्याच्याबरोबर जे साथीदार होते किंवा जे आम्हाला संशय आहे की तरी लोक होते त्यांच्याकडे हत्यार होते का नाही, तिथलं गर्दी बघून किंवा तिथली आजूबाजूची लोक बघून ते पळून गेले असा आम्हाला संशय आहे. पण ते हत्यार प्रथम दर्शनी आम्ही म्हणजे कुलकर्णी साहेबांना ते काही दिसलं नाही, परंतु आम्हाला संशय आहे की हत्यार पण त्यांच्याकडे असू शकतो.
अ, विनोद कुलकर्णी यांना खा सं- संरक्षणाची मागणी तुम्ही करणार आहात का आणि त्या ठिकाणी पोलीस अ, संरक्षण आणखीन वाढवायची मागणी तुम्ही करणार आहात का?
नाही, लगेचच आम्ही पोलिसांना भेटलो, इथल्या साहेबांना भेटलो तर त्यांनी पोलीस संरक्षण देतो, अगदी संमेलनाध्यक्षांना पण देतो आणि तुम्हालाही संरक्षण देतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
पत्रकार संरक्षण कायद्याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल करणार आहात का?
हा पत्रकार संरक्षण कायदा कडक झाला पाहिजे या मताचा मी पण एक ॲडव्होकेट आहे, पण त्यांचा कायदेशीर सल्लागार असल्यामुळे माझा पण ते मत आहे की पत्रकार संरक्षण कायदा कडक प्रकारे झाला पाहिजे. कारण विनोद कुलकर्णी फक्त महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्षच नाहीत तर ते एक उत्तम पत्रकार पत्रकार पण आहेत. त्यांनी साताऱ्याचं नाव, सा राजधानी साताऱ्याचं नाव हे फार उंचीवर साहित्याच्या क्षेत्रात नेलेलं आहे. त्या गोष्टीचं पण जलेसी असा असू शकते. हे आता पोलीस तपासात बऱ्याचशा गोष्टी होते ओपन होतील. या दोन गोष्टी आम्हाला जास्त वाटतात की मराठी हा हल्ला आता आमच्या भाषे मराठी भाषेवर हा हल्ला आहे, मराठी साहित्यावर हा हल्ला आहे, मराठी संस्कृतीवर हा हल्ला आहे असं आमचं मत आहे. त्यामुळे त्याच्यावर कडक कारवाई कायदेशीर व्हावी असं आमचं पोलिसांना विनंती आहे.
अ, ज्यांनी जो हल्ला केलेला आहे तो कोणत्या पक्षाचा, कोणाचा कार्यकर्ता आहे याची काही माहिती आहे का?
हे आम्हाला नाही अजून अजून ही पक्षाची त्याच्या मागं कोण साथीदार आहेत हे आता तपासादरम्यान पोलीस यंत्रणेला ते समजेल, त्यानंतर तुम्हाला समजेल. आता आम्हाला ते काही समजलेलं नाही. धन्यवाद.
Okay, thank you.